भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekharbawankule यांनी कार्यकर्त्यांना congress फोडण्याचे आणि पक्ष कमजोर करण्याचे आदेश दिल्याच्या विधानावरून राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू आहे. यावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी मंत्री vijaywadettiwar यांनी जोरदार प्रत्युत्तर देत भाजपवर तीव्र टीका केली. स्वतःचे घर बांधायचे असेल तर कष्टाने वाळू सिमेंट विकत घ्या, दुसऱ्याच्या घरातून चोरून आणू नका, असा सल्ला वडेट्टीवारांनी भाजपला दिला. कोणी काही बोलल्याने congress खाली होत नाही. congress हा एक विचार आहे, मानवतेचा धर्म आहे. कितीही प्रयत्न केले तरी congress संपणार नाही, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. वडेट्टीवार यांनी पुलवामा हल्ल्याचा मुद्दाही उपस्थित करत सरकारवर निशाणा साधला. अडीचशे किलो आरडीएक्स कुठून आलं हे आजपर्यंत समजलेलं नाही. एकोणपन्नास जवान शहीद झाले, सव्वीस सामान्य नागरिक मरण पावले. यावर सरकार गंभीर नाही. ही गुप्तचर यंत्रणांची आणि सरकारचं मोठं अपयश आहे, अशी टीकाही त्यांनी केली. तसेच देशात धर्म व जातीच्या नावावर द्वेष निर्माण केला जात असल्याची चिंता वडेट्टीवार यांनी व्यक्त केली. धर्मांध विचारांच्या लोकांनी देश फोडण्याचा प्रयत्न चालवला आहे. आम्ही मात्र अशा प्रवृत्तींना सद्भावनेने उत्तर देतो. देश संविधानावर चालतो, असंही त्यांनी स्पष्ट केलं.